नमस्कार, आता आपण पाहणार आहोत पुस्तक क्रमांक 424 संशोधनशास्त्र यातील दुसरं पुस्तक, ज्याचं नाव आहे संशोधन पद्धती. तर सदर पुस्तकामध्ये 6 घटक आहेत. घटक क्रमांक 1 संशोधन पद्धतीचे स्वरूप, म्हणजे कुठल्या कुठल्या संशोधन पद्धती आहे, त्यांचं स्वरूप काय आहे. घटक क्रमांक 2 विगमनात्मक आणि निगमनात्मक संशोधन पद्धती. घटक क्रमांक 3 ऐतिहासिक संशोधन पद्धती. घटक क्रमांक 4 वर्णनपर संशोधन पद्धती. घटक क्रमांक 5 नमुना पाहणीपर क्षेत्रीय सर्वेक्षणपर संशोधन पद्धती आणि घटक क्रमांक 6 जे आहे ती आहे तौलनिक संशोधन पद्धती. संशोधन म्हणजे काय किंवा त्याचं स्वरूप काय हे आपण पहिल्या पुस्तकामध्ये अभ्यासलं. तर एकूणच संशोधन हा जो काही अभ्यास आहे हा मानवी जिज्ञासेतून झालेला आहे. विज्ञानाच्या क्षेत्रात या प्रक्रियेला महत्त्वाचं स्थान मिळालं. मग हळूहळू सामाजिक शास्त्र, साहित्य, मानवविद्या अशा वेगवेगळ्या शाखांमध्ये संशोधनाची दृष्टी रुळल्याचं दिसून येतं. आता एकूणच जर संशोधन नेमकं करायचं आहे तर संशोधनाची एक मेथड किंवा पद्धत महत्वाची असते. का ही महत्वाची पद्धत आहे? तर संशोधन पद्धतीची निवड निकड का आहे, गरज का आहे? तर प्रामुख्याने कुठलंही काम जरी करायला घेतलं तरी त्याला एक पद्धत असते, मेथड असते आणि संशोधनामध्ये देखील या पद्धतीला फार महत्व आहे. पद्धत या शब्दासाठी मेथडॉलॉजी हा शब्द रूढ आहे. पद्धतीमध्ये सुव्यवस्थित मांडणी अपेक्षित असते. त्या मांडणीच्या दिशेने उपलब्ध ज्ञानाच्या साधन सामग्रीच्या सहाय्याने केलेल्या वाटचालीचा विचार या पद्धतीमध्ये केला जातो. डॉक्टर सदा कराडे लिहितात की विचार, कल्पना आणि तत्व इत्यादींची सुव्यवस्थित मांडणी आणि संशोधन प्रक्रियेचे सुनियोजन म्हणजे पद्धती होय. म्हणजे ज्या गोष्टीचे सुव्यवस्थित ज्ञान प्राप्त करून घ्यायचे त्या गोष्टीला अनुकूल अशी साधन सामग्री या अंगाने पद्धतीचा विचार करता येतो. वास्तविक तथ्य, सत्य अथवा वस्तुस्थिती काय आहे हे शोधून काढणं हा संशोधनाचा हेतू असतो. आणि तसं कुठल्या पद्धतीचा अवलंब करायला पाहिजे तर पद्धतीमुळे संशोधनाला शिस्त लागते. म्हणजेच काय, तर एका विशिष्ट मार्गाचे किंवा तंत्राचे अनुसरण म्हणजे पद्धती होय. विशिष्ट अंतिम उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ज्या पायऱ्यांचा अथवा टप्प्यांचा अवलंब करतात त्याला पद्धती असं म्हणतात. मग संशोधन हे केवळ हौस म्हणून करावयाची बाब नव्हे, तर संशोधनाच्या मुळाशी मानवी जीवनातील विविध अंगांविषयीची ज्ञानलालसा कार्य करत असते. त्या त्या विषयाची आवड, त्यासंबंधी अधिक जाणून घेण्याची जिज्ञासा आणि त्यासाठी स्वीकारलेला शोधक वृत्तीचा मार्ग यांना संशोधन प्रक्रियेमध्ये अधिक महत्त्व आहे. संशोधन ही वस्तुनिष्ठ अशी बौद्धिक प्रक्रिया आहे. ही बाब विज्ञानाच्या संशोधनात खरी आहे तेवढी साहित्याच्या संशोधनात खरी आहे. तर साहित्य निर्मिती काय आहे, तर ती एक सर्जनशील प्रक्रिया आहे. प्रतिभा आणि कल्पनाशक्ती यांची भूमिका साहित्याच्या निर्मिती प्रक्रियेमध्ये महत्त्वाची ठरते.
कल्पनाशक्ती, प्रतिभा, व्यासंग, परिश्रम, आकलन, विश्लेषण, मूल्यमापन, अर्थनिर्णयन या बौद्धिक प्रक्रियेला या ठिकाणी अधिक महत्त्व येतं. वस्तुनिष्ठपणे त्या बौद्धिक प्रक्रियेला सामोरे जाणं इथं अपेक्षित असतं. त्यासाठी शिस्तीची गरज असते. वैज्ञानिक संशोधनातील शिस्तीचा अवलंब साहित्य संशोधनातही करावा लागतो. अर्थात काय, तर साहित्य संशोधनातील सामग्री ही वैज्ञानिक साधन सामग्रीपेक्षा भिन्न असते. त्यामुळे शिस्त अगदी काटेकोरपणाने अवलंबता येत नाही. हे जर खरं असलं तरी साहित्य संशोधनाची म्हणून जी शिस्त असते ती वैज्ञानिक संशोधनाच्या शिस्तीचे अनुकरण करण्यात आलेले असते. एकंदर काय, तर बुद्धिगम्य, तर्काधिष्ठित आणि वस्तुनिष्ठ अभ्यास प्रक्रियेसाठी शिस्तीची आवश्यकता भासणं स्वाभाविक आहे. अभ्यासाची शिस्त याबाबत नेमकेपणाने नमूद करावयाचे तर अभ्यासाची दिशा, चौकट यांचा समावेश या ठिकाणी करता येतो. संशोधन पद्धतीची निकड का आहे? तर संशोधन ही एक बौद्धिक प्रक्रिया आहे. वस्तुनिष्ठता हे संशोधन प्रक्रियेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. संशोधनातील अभ्यास हा तर्काधारित असायला हवा. व्यासंग, परिश्रम आणि शोधक वृत्ती यांना शिस्तीची जोड देऊन संशोधन क्रिया सिद्ध होत असते. संशोधनाची शिस्तबद्धता म्हणजे दिशा आणि चौकट ठरवून केलेला अभ्यास होय. आणि या मुद्द्यांना अनुसरूनच संशोधन प्रक्रियेतील पद्धतीचं महत्त्व लक्षात घेता येतं. संशोधन विषय आणि संशोधन पद्धती ह्याचं नेमकं नातं काय आहे? तर संशोधन विषयाच्या निश्चितीपासून संशोधन प्रक्रियेला सुरुवात होते. शोध कार्याला आरंभ करताना संशोधकाला संबंधित विषयाबाबत जे काही प्रश्न आहेत ते जाणवले पाहिजेत, त्यांची उत्तरं शोधण्याची निकड असली पाहिजे आणि अशा निकडीतूनच संशोधन प्रक्रियेला चालना मिळते. एकदा संशोधनाचा विषय निश्चित झाला की त्याला अनुसरून संशोधन पद्धतीचा स्वीकार करावा लागतो. उदाहरणार्थ संशोधनाचा विषय दोन भाषांमधील साहित्याचा अभ्यास करणं असेल तर त्या ठिकाणी तौलनिक संशोधन पद्धती अवलंबावी लागणार आहे. जर एखाद्या बोलीचा अभ्यास असेल तर त्यासाठी क्षेत्रीय सर्वेक्षण पद्धती उपयुक्त ठरणार आहे. म्हणजे जो काही विषय आहे त्यावर संशोधनाची पद्धती अवलंबून असते. उदाहरणार्थ मराठीतील ग्रामीण कवितेचा विवेचनात्मक अभ्यास हा जर संशोधनाचा विषय असेल तर हा वर्णनात्मक संशोधन पद्धतीमध्ये येऊ शकतो. अशा पद्धतीने संशोधन पद्धतीचा विचार या ठिकाणी करावा लागतो. कोणता तरी एखादा प्रश्न निर्माण करून त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला असतो. परंतु प्रश्न निर्माण केल्यानंतर पुढचा भाग अधिक महत्त्वाचा आहे, तो म्हणजे त्या विशिष्ट प्रश्नांशी संबंधित माहिती किंवा तथ्य जमवणं. त्या दृष्टीने हा विचार करावा लागतो. बऱ्याचदा तथ्य संकलन करण्यासाठी ग्रंथालयातील ग्रंथांचा उपयोग केला जातो. पण संशोधन जर विषय, बोली, भाषा, शैली यावरचं असेल तर ग्रंथालयीन मार्ग हा पुरेसा ठरत नाही, तर त्या ठिकाणी क्षेत्रीय सर्वेक्षण पद्धतीचा अवलंब करावा लागतो. आता संशोधन पद्धतीचं अनेकत्व काय? तर संशोधन पद्धतीची निवड ही संशोधन विषयाच्या स्वरूपावरून ठरते. संशोधकाची आवड, त्याला उपलब्ध होणारी साधन सामग्री या सगळ्या बाबी लक्षात घेऊन विषय निश्चित झाल्यावर संशोधनासाठी उचित पद्धत ठरवावी लागते.
संशोधन पद्धत एक सोय आहे, शिस्त आहे. शंका, समस्या, गृहीतकृत्य, परिकल्पना, साधन सामग्री, विश्लेषण, निष्कर्ष, पडताळा ही संशोधनाची प्रक्रिया आहे. फक्त पद्धतींच्या दृष्टिकोनानुसार त्यात कमी अधिक बदल होत असतो. संशोधन विषयाचा किंवा समस्येचा अभ्यास करताना संशोधकाने उपयोजलेल्या सगळ्या पद्धतींचा विचार या ठिकाणी करावा लागतो, कारण संशोधनाचं उद्दिष्ट विचारात घेतलेल्या शंकेचं, समस्येचं निराकरण करणे हे असतं आणि त्यासाठी उपलब्ध साधन सामग्री आणि शंका किंवा समस्येचे अज्ञात पैलू यांचे परस्परांशी असलेले नाते प्रस्थापित करावे लागते. यानुसार तीन पद्धतींचा विचार यामध्ये करता येतो. एक, पहिल्या वर्गात तथ्य, साधन सामग्री संकलनाशी संबंधित पद्धतींचा समावेश केला जातो. उपलब्ध तथ्य अथवा साधन सामग्री जेव्हा उचित निकषापर्यंत पोहोचण्यासाठी पुरेशी नसतात अशा ठिकाणी या पद्धतींचा अवलंब केला जाऊ शकतो. दोन, तथ्ये किंवा साधन सामग्री आणि अज्ञात बाबी यांच्यामध्ये सहसंबंध प्रस्थापित करण्यासाठी उपयोगात आणल्या जाणाऱ्या संख्याशास्त्रीय म्हणजे स्टॅटिस्टिकल तंत्रांचा समावेश दुसऱ्या वर्गात होतो. तीन, हाती आलेल्या निष्कर्षांची अचूकता तपासून पाहण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धती या तिसऱ्या वर्गामध्ये येतात. म्हणजे अशा प्रकारे एकूणच संशोधन पद्धती, तंत्र आणि यातील भेद लक्षात घ्यावे लागतात. संशोधन प्रक्रियेची अंमलबजावणी करताना वापरली जाणारी साधनं आणि उचलली जाणारी पावलं किंवा केली जाणारी कृती यांचा विचार संशोधनाचे तंत्र म्हणून केला जातो. आणि संशोधन प्रक्रियेमधील निरीक्षण नोंदवणं, तथ्य संकलन करणं म्हणजे ध्वनिमुद्रण, चित्रीकरण करणं या साधन सामग्रीवर केली जाणारी प्रक्रिया आहे ती फार महत्वाची ठरते. संशोधन पद्धती या संशोधन विषयाचा पद्धतशीर उलगडा करण्याचा मार्ग आहे. विविध संशोधन पद्धती या निरनिराळ्या विषयांच्या किंवा दृष्टिकोनाच्या संदर्भात प्रस्तुत किंवा अप्रस्तुत ठरत असतात. प्रश्न किंवा समस्या यांची सोडवणूक करण्यासाठी सत्य किंवा तत्व शोधून काढण्यावर संशोधनाचा भर असला पाहिजे. त्याचे निकष माहिती असले गरजेचं आहे. त्या पद्धतीचं स्वरूप काय आहे, त्या संशोधनातील प्रश्न, समस्या यांची व्याख्या या ठिकाणी करून घ्यावी लागते. समस्येचं उत्तर काय याकडे लक्ष वळवावं लागतं, सूचीकडे लक्ष द्यावं लागतं आणि एकूणच समस्येचं तर्कानुगामी मांडणीबरोबरच तिला आधारभूत सामग्री वास्तव असेल तर घटित स्वरूपाची या घटना असतील तर याची काळजी घेणं देखील आवश्यक ठरतं. आणि मानवी प्रक्रिये, ज्ञान प्रक्रियेमध्ये शास्त्रीय आणि सामाजिक दृष्टिकोनाबरोबरच ऐतिहासिक दृष्टिकोनही या ठिकाणी महत्वाचा ठरतो. ऐतिहासिक दृष्टिकोन एका बाजूने वर्णनात्मक असतो, या दृष्टीने विचार करावा लागतो. परंपरा नेमकी काय आहे किंवा कालानुक्रमाने कशा पद्धतीने यातलं मूळ स्वरूप शोधून काढायचं, या सगळ्या गोष्टींचं प्रतिपादन करण्याचा प्रयत्न या दृष्टिकोनातून केला जातो. विस्ताराकडून स्रोताकडे जाणारी ही पद्धती आहे आणि म्हणूनच हिला ऐतिहासिक पद्धती असं देखील म्हटलं जातं. म्हणजे वेगवेगळ्या अभ्यासाच्या पद्धतीत संशोधनाच्या आणि अशा काही वेगवेगळ्या संशोधन पद्धतींचा परिचय आपल्याला या सदर पुस्तकामध्ये करून घ्यावयाचा आहे. तर पहिली जी पद्धत आहे ती आहे निगमनात्मक आणि विगमनात्मक संशोधन पद्धत.
तर संशोधन ही संकल्पना सर्वप्रथम विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये रूढ झाली आणि म्हणूनच तिला एक वैज्ञानिक पद्धत किंवा शास्त्रीय पद्धत असं देखील म्हटलं जातं. मग संशोधक हा सामाजिक असो किंवा भौतिकशास्त्र संशोधक असो किंवा कुठल्याही कला क्षेत्रातील संशोधक असो, त्याचा विचार या ठिकाणी केला जातो. निरनिराळ्या पद्धतींचा पायाभूत असणारी पद्धत आहे आणि ही पद्धत एक स्वरूपी नाहीये, तर विषय, प्रश्न, संशोधनाचे स्वरूप यानुसार तिचं स्वरूप बदलतं. शास्त्रीय संशोधनामध्ये प्रामुख्याने वस्तुनिष्ठता, तर्कशुद्ध अंतरसंगती, अखंड सावधानता, पुन्हा पुन्हा तपासणे, पुरावे मांडणे या लक्षणांना अधिक महत्त्व दिलं जातं. डॉक्टर दुका संत असं लिहितात की शास्त्रीय पद्धतीच्या कार्यसरणीचे तीन घटक आहेत. अवलोकन म्हणजेच ऑब्झर्वेशन, अभ्युपगम म्हणजे हायपोथिसिस, निर्मिती व त्याची तपासणी म्हणजेच व्हेरिफिकेशन, हे ते तीन घटक होत. अवलोकनास सुरुवात होते आणि प्रारंभीच्या पाहणीतून एखादा कल्पित पक्ष मानावा लागतो आणि याच अवलोकनाच्या जोरावरती गृहीत कृत्य पुन्हा पुन्हा तपासून घ्यावं लागतं. मिळवलेलं प्राथमिक साहित्य डाटा म्हणून तपासून पाहणं, ते बिनचूक ठेवणं, गृहीत कृत्यास अधिकाधिक सार्थता प्राप्त करून देणं, ही सर्व कामे शास्त्रीय कार्यपद्धतीशी निगडीत आहेत. आणि दुसऱ्या शब्दात सांगायचं तर ज्ञानशाखांमधील संशोधनामध्ये वस्तुनिष्ठता म्हणजे ऑब्जेक्टिव्हिटी, विमर्शक विचार पद्धती म्हणजे रिफ्लेक्टिव्ह थिंकिंग, तर्कशुद्धता, आपल्या विवेचनास जे आधार योजले आहेत त्यांचे नोंदीकरण म्हणजे डॉक्युमेंटेशन यांना फार महत्त्व आहे. विविध ज्ञानशाखांमध्ये त्यांच्या गरजांनुसार संशोधन प्रक्रिया विकसित करण्यात आलेली आहे. विज्ञान क्षेत्रात प्रयोगशाळा संशोधन होते, समाजशास्त्रात विविध क्षेत्रात संरक्षण केलं जातं, ग्रंथ केंद्रीय संशोधन हे वाङ्मय क्षेत्रात प्राधान्याने होते आणि हीच वाङ्मय अभ्यासाची प्रयोगशाळा होय. असं संशोधनाच्या शास्त्रीय पद्धतीमध्ये काही एक रीत दिसते. एक म्हणजे प्रथम काळजीपूर्वक अवलोकन करणं म्हणजे ऑब्झर्वेशन, दोन जे काही ऑब्झर्वेशन केले त्यातल्या निरीक्षणांची नोंद, तीन वर्गीकरण करणं, चार अभ्युपगम, पाच पुन्हा परीक्षण आणि सहा म्हणजे निष्कर्ष. वाङ्मयीन संशोधनातही शास्त्रीय पद्धतच अवलंबावी लागते. व संशोधनाचा प्रारंभ का, कसे असे प्रश्न करण्याने आणि संशोधनाचा शेवट हे असं आहे हे असं नाही अशा निष्कर्षाने होतो. म्हणजे माहिती, पुरावे आणि युक्तिवाद यांचं संकलन करावं लागतं, त्यांचं विश्लेषण करावं लागतं आणि अखेरीस निष्कर्ष या प्रकारे मार्ग आक्रमावा लागतो. याचा अर्थ शास्त्रीय संशोधन पद्धती ही एक प्रकारच्या शंका उपस्थित करण्यातून निर्माण होते आणि म्हणूनच या पद्धतीला विमर्शक विचार पद्धती म्हणजे रिफ्लेक्टिव्ह थिंकिंग असं देखील म्हटलं जातं. याच्या पाच पायऱ्या मांडण्यात येतात. एक, व्यवहारात किंवा विद्यावापरात अडचण जाणवते, शंका उपस्थित होतात. या अडचणींचे स्वरूप पक्केपणाने ओळखणं, तिचं लक्षण करणं, समस्वरूपाने व्याख्या करणं, ही समस्या कशी सोडवता येईल, तर काय उपाययोजना करता येतील त्याच्यावर अंदाज बांधणं, सुचवलेल्या प्रत्येक परिकल्पनेचं हायपोथिसिसचा परिणाम काय होतील याचे एक अवगामी डिडक्टिव्ह पद्धतीने विचार करणं आणि परिकल्पनेने संकल्पित घटना खरोखर घडतायत का ते पाहणं, हा जो परिणामकारक उपाय अंती हाती लागतो तो निष्कर्ष रूपाने मांडणं.
आणि त्याचं मोल ठरवणं. जॉन ड्युई यांनी विचारक्रियेच्या या पहिल्या 5 पायऱ्या दिलेल्या आहेत, तर TA केली आणि 6व्या पायरीची यामध्ये भर घातलेली आहे. तर जॉन ड्युई यांनीच विमर्शक विचार पद्धतीच्या पायऱ्यांना ड्युई केली पायऱ्या असं देखील संबोधलं जातं. आणि या पद्धतीमध्ये निगमन, अवगामी डिडक्टिव्ह आणि विगमन म्हणजे उद्गामी इंडक्टिव्ह अशा दोन पद्धती या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता या दोन पद्धतींचा परिचय आपल्याला करून घ्यायचा आहे. पहिली पद्धत आहे निगमनात्मक संशोधन पद्धती. आता निगमन म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचं किंवा एखाद्या गर्भित सत्तेचं घटनांच्या निरीक्षणांच्या आधारे अनुमान काढणं, तर्क किंवा अनुमान बांधणं हा या पद्धतीतील महत्वाचा टप्पा होय. या निगमनात्मक संशोधन पद्धतीचा प्रारंभ ॲरिस्टॉटल यांनी केला. त्यांनी आपल्या विचाराला सैद्धांतिक स्वरूप देण्यासाठी निगमन पद्धतीची रचना केली. निगमन हे सामान्य विधानाच्या पातळीवरून कमी किंवा विशेषाकडे विधानांकडे जाणारे असतं. नि म्हणजे खाली आणि गम म्हणजे जाणे, यावरून निगमन या शब्दाचा अर्थ खाली जाणारे असा आहे. निगमनात्मक पद्धतीमध्ये अनुभवांचा आधार पुरेसा आहे. यात आधाराला घेतलेल्या सामान्य विधानापासून विशेष स्वरूपाच्या निष्कर्षापर्यंत जाण्याचा प्रवास घडतो. त्यामुळे खाली जाणारी म्हणजे सामान्याकडून विशेषाकडे जाणारी प्रक्रिया आहे असं मानलं जातं. या प्रक्रियेमध्ये एक संपूर्ण घटना, परिस्थिती किंवा वस्तुसंग्रह यांच्याबद्दलचं एक विधान माहिती असतं. उदाहरणार्थ निगमनात्मक अनुमान, सर्व प्राणी मर्त्य आहेत, मानव हा एक प्राणी आहे आणि म्हणून मानव मर्त्य आहे, किंवा सर्व भारतीय माणसे प्रामाणिक आहेत. आणि दुसरं विधान, सर्व महाराष्ट्रीय माणसे भारतीय आहेत म्हणून सर्व महाराष्ट्रीय माणसे प्रामाणिक आहेत. याचाच अर्थ काय, तर निगमनात्मक आधार जो आहे तो विधान जर त्यातील यथार्थ असेल तर त्यापासून निष्पन्न झालेले निष्कर्ष देखील यथार्थच असतात. उदाहरणार्थ श ही कची बहीण आहे म्हणून क्ष ही स्त्री असली पाहिजे. बहीण आहे म्हटलं ती स्त्री आहे हे आपल्याला लगेच समजतं. म्हणजे ही जी पद्धत आहे म्हणजे सामान्य गोष्टीकडून विशेषाकडे जाणं, याला निगमनात्मक संशोधन पद्धती असं म्हटलेलं आहे. या पद्धतीच्या काही मर्यादा आहेत. म्हणजे ही पद्धत विधानांवर आधारलेली वैचारिक पद्धत आहे. पहिल्या विधानात सर्वसामान्य व्यापक असा नियम सिद्धांत मांडलेला आहे आणि तीन वास्तविकदृष्ट्या एखादा निष्कर्ष असत्य असू शकला तरी अंतिमतः योग्य आहे नाही एवढं पाहिलं जातं. दुसरी पद्धत आहे विगमनात्मक संशोधन पद्धती. Francis Bacon, John Stuart Mill या विचारवंतांनी विगमन विचारपद्धतीचा अवलंब केला. फ्रान्सिस बेकन यांचा उल्लेख विगमन पद्धतीचे जनक म्हणून केला जातो. विगमन म्हणजे मागं जाणं किंवा उलटं जाणं. विशिष्ट घटनांचे निरीक्षण करून त्यातील गर्भित सत्याचे संशोधन करणे म्हणजे विगमन होय. यामध्ये मग प्रत्यक्ष अनुभवांवरून निरीक्षणांच्या आधारे विशिष्ट घटनांच्या अभ्यासाबद्दल एक सामान्य अनुमान केलेलं असतं. बेकन यांच्या मते निसर्गातील घटनांमुळे विगमनाची सुरुवात होते आणि त्या पद्धतीत निरीक्षण आणि प्रयोग यावर भर दिलेला असतो. विगमनात्मक पद्धतीचा प्रवाह अनुभवजन्य गोष्टीकडून अनुभवित गोष्टीकडे होतो. विचारांची दिशा विशिष्टांकडून सामान्याकडे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे असते. उदाहरणार्थ, उष्णतेने सोने प्रसरण पावते, उष्णतेने तांबे प्रसरण पावते, उष्णतेने पितळ प्रसरण पावते. यावरून उष्णतेने सर्व धातू प्रसरण पावतात हे अनुमान निघते. याचा अर्थ असा आहे की अनुभवजन्य घटनांच्या आधारे एका सर्वसामान्य सिद्धांतापर्यंत जाणं विगमनात्मक पद्धतीचे एक महत्वाचं लक्षण मानलं जातं. जास्तीत जास्त पुरावा गोळा करणे, प्राप्त पुराव्याचे विश्लेषण करणे, निष्कर्ष काढणे ही या अवस्थांमधून जाणारी ही पद्धत आहे. या संशोधन पद्धतीबाबत काही प्रश्न उपस्थित केले जातात, ते मुद्दे पुढील प्रमाणे. या संशोधन पद्धतीमध्ये सुरुवात निरीक्षणाने होते, हेतू किंवा समस्या यांचे ज्ञान नसते. 2, या पद्धतीत दुसरी अवस्था विश्लेषण आणि वर्गीकरण ही असते, परंतु ही अवस्था समस्येच्या स्वरूपावर अवलंबून असते. 3, पहिल्या दोन अवस्था अभ्युपगमाशिवाय अशक्य असतात, त्यामुळे तिसऱ्या अवस्थेमध्ये अभ्युपगम अशक्य असतो. आणि 4, विगमनात्मक दृष्टीनुसार सर्व शास्त्रीय संशोधनामध्ये अखेरीस सामान्य सिद्धांत प्रस्थापित होतो. आता इथे एक तक्ता पण दिलेला आहे की निगमनात्मक आणि विगमनात्मक यातील फरक नेमका स्पष्ट केलेला आहे. निगमनात्मक म्हणजे काय, तर सामान्याकडून विशेषाकडे जाणारी प्रक्रिया. विगमनात्मक म्हणजे याच्या विरुद्ध विशेषाकडून सामान्याकडे जाणारी प्रक्रिया. निगमनात्मक पद्धतीमध्ये गृहीत तत्वांचा आधार असतो. विगमनात्मक पद्धती वास्तवतेवर आधारित असते. निगमनात्मक निष्कर्ष उचित असतो. विगमनात्मक निष्कर्ष उचित किंवा यथार्थ असूनही वस्तुस्थितीशी सुसंगत असतात. निगमनात्मक पद्धतीचा उपयोग तर्कशास्त्र आणि गणित यामध्ये होतो, तर विगमनात्मक या पद्धतीचा उपयोग भौतिकशास्त्रांमध्ये होतो. अशा पद्धतीनं निगमनात्मक आणि विगमनात्मक ही ॲरिस्टॉटल यांची पद्धत आणि विगमनात्मक फ्रान्सिस बेकन यांची पद्धत, या दोन्ही पद्धती संशोधनामध्ये महत्त्वाच्या मानल्या जातात.